बीड बसस्थानकासमोर असलेल्या टपवीला भीषण आग लागल्याची घटना आज संध्याकाळी घडली असून आग लागल्याचे कारण मात्र अस्पष्ट आहे या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड बसस्थानकासमोर असलेल्या एका पाणटपवीमतून धूर निघत असल्याने स्थानिक नागरिकांनी टपवीजवळ जाऊन पाहणी केली असता आतून मोठ्या प्रमाणात आग लागली होती स्थानिक नागरिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला मात्र तोपर्यंत आगीने मोठा पेट घेतला होता अचानक लागलेल्या या आगीत कोणतीही जीवितहानी नाही मात्र पाणटपवी चालकाचे मोठे नुकसान झाले आहे या दरम्यान या घटनेची माहिती स्थानिक नागरिकांनी अग्निशामक दलाला दिल्यानंतर काही वेळात अग्निशामक दलाने घटनास्थळी दाखल होऊन आग विझवली मात्र तोपर्यंत पाणटपवी आतमधील मालासहित खाक झाली होती या दरम्यान ही आग कशामुळे लागली हे मात्र समजू शकले नाही